नमस्कार, माझं नाव भक्ती रवींद्र तेली. अ, मी क्षितिज क्लासचीच विद्यार्थिनी आहे. दोन हजार दहाला होते मी. अ, पहिलं मी माझं शिक्षणाचं सांगेन, कारण मी पण काही फारशी चांगली विद्यार्थिनी नव्हती. मला नववीला फिफ्टी सेवन होते आणि मला वाटलं पण नव्हतं की मी कधी आयुष्यात एटी सेवनपर्यंत वगैरे पोहोचेन. तर क्षितिज क्लासचे आपले डेली टेस्ट म्हणजे अक्षरशः ते टेस्टमध्ये ए प्लस मिळावा ह्यासाठी आम्ही अक्षरशः लिहून काढायचं, पाठ केल्यानंतर पुन्हा लिहून काढायचं, हे सगळं आम्ही केलं आहे आणि त्याच्यामुळे मग एटी सेवन मिळाले. म्हणजे माझं इन्क्रीमेंट तसं बघायला गेलं तर तीस टक्के झालं आहे, कारण मला फिफ्टी सेवन होते नववीला आणि दहावीला मी आता eighty seven point forty five म्हणजे एटी एट म्हणू शकतो साधारण. असं माझं ते अचिव्हमेंट माझ्यासाठी ते खूप जास्त मोठं होतं. आणि सांगायचं झालं तर मी त्यावेळी सोबत क्रिकेट खेळत होते आणि क्रिकेट खेळता मी मुंबई प्रोबॅबल्स खेळले, म्हणजे आपण जे स्टेट टीम खेळतो त्याच्या थोड्या अगोदर एक टीम सिलेक्ट होते, पण त्याच्यानंतर मला इंजरी झाली, त्याच्यामध्ये माझं क्रिकेटमध्ये बंद झालं. पण त्याच्यानंतर तुम्ही नावं ऐकली असतील, शाबाश मितू जो मिताली राजवर पिक्चर चित्रित झालेला, त्याच्यानंतर घुमर आला, त्याच्यामध्ये बॉडी डबल म्हणजे मेन ॲक्टर तापसी पन्नू आणि सयामी खेर होती, पण त्यांचे केस कुरळे असल्यामुळे आणि माझे पण थोडेसे आहेत केस, तर त्याच्यामध्ये त्यांनी मला बॉडी डबल की काही शॉर्ट क्रिकेटिंग शॉट त्यांना खेळायला जमत नाही, तर त्यांच्या वतीने आम्ही ते शॉट खेळतो असं, त्याच्यासाठी म्हणून मी बॉडी डबलिंग केलं. आणि एक मिसेस अँड मिसेस माही जे धर्मा प्रोडक्शनचं जान्हवी कपूरचं फिल्म होती, ज्यात ही जान्हवी कपूर आणि मला राजकुमार राव, हां ते मी पहिल्यांदाच बोलते, मला समजत नाही आहे की मी कसं आणि काय बोलू. त्याच्यामध्ये मी काम केलं. पुन्हा मी कॉलेजमध्ये युनिव्हर्सिटी लेवलला सॉफ्टबॉल बेसबॉल पण खेळली आहे आणि बस एवढंच आहे माझं. कारण तुम्हाला माहिती नव्हतं की मला ते येऊन बोलावं लागेल, मी अजिबात तयारी केली नव्हती, पण तुम्ही माझं एवढं कौतुक करतायत, माझं जे काही छोटंसं अचिव्हमेंट आहे. आणि आता तसं सांगायला झालं तर मी सध्या एका हडलमध्ये एम एन सी कंपनीमध्ये जॉब करते ॲनालिस्ट म्हणून, परफॉर्मन्स स्पोर्ट्स ॲनालिस्ट म्हणून. आणि मला पुढे जाऊन क्रिकेटमध्ये परफॉर्मन्स ॲनालिस्ट म्हणून काम करायचं आहे, तर मला तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद हवेत की मी, मला आता सध्या असं नाही वाटत आहे की मी आता काही स्वतःच्या आयुष्यामध्ये काही तेवढं अचीव केलं आहे, पण जर मी पुढे जाऊन जर काय केलं तुमच्या आशीर्वादाने तर तेव्हा मी असं समजेन की मी काहीतरी आयुष्यात केलं आहे म्हणून. पण हे जे तुम्ही माझं कौतुक करताय त्याच्यासाठी खूप thank you.